नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सुके सोडे. तर त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सोडे आता स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये काही घाण असेल ते घाण निघून जाईल. सुके सोडे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया आणि वीस ते पंचवीस मिनटं सोडे मुरत ठेवूया, जेणेकरून त्यामध्ये जे काही घाण असेल ती निघून जाईल आणि सोडा आहे तो थोडा नरम होऊन जाईल. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, वाटून घेतलेलं लसूण आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. लसूण थोडा लालसर होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते या तेलामध्ये टाकून घेऊया आणि थोडा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो टाकून घेऊया. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला, चवीनुसार मीठ टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. मसाला तेल सोडायला लागल्यानंतर गरम पाण्यात मुरवलेले सुके सोडे आहेत ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया.
सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं कोमट पाणी टाकून घेऊया, जेणेकरून सोडा शिजला जाईल. त्यानंतर त्यामध्ये थोडी चिंच टाकून घेऊया. चिंचेच्या ऐवजी कोकम किंवा आंबोशीचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी चिंचेचा वापर केलेला आहे. सोड्यांवर ढाकण ठेवून देऊया आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटे सोडे शिजून देऊया. त्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे सुके सोडे तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.